नमस्कार मित्रांनो, Prime कम्प्युटर्स आपल्या या यूट्यूब चॅनलवर आजपर्यंत विविध शासकीय योजना तसेच शेतकरी बांधवांशी संबंधित ज्या योजना असतील त्या योजनेविषयी माहिती देण्याचं काम आपण या यूट्यूब चॅनलद्वारे करत आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलच्या बेन बेल आयकॉनला क्लिक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी खरीप पिकांसाठी किमान हमी भावात म्हणजे एम एस पी म्हणजेच एम आर पीमध्ये वाढ करायला केंद्रीय मंत्री मंत्रिमंडळाची जी मंजुरी भेटली आहे त्याचं जे परिपत्रक आहे ते वाचणार आहोत. M S P M S P म्हणजे किमान आधारभूत मूल्य. जे आपले पीक घेत असतो त्यांचा एकूण जो खर्च असतो त्याला आपण दीडपट भाव या दराने एम एस पी ठरवली जात असते. तर आपण आता दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे जे खरीपचा हमीभाव आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर यामध्ये पंत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षता अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज विपणन हंगाम दोन हजार चोवीस व पंचवीस वर्षासाठी सर्व अनिवार्य खत पिकांसाठी किमान हमीभावात म्हणजे एम एस पीमध्ये आधारभूत मूल्यांमध्ये वाढ करायला मंजुरी दिली. उत्पादकांना त्यांच्या उत्पादनावर योग्य किंमत मिळावी यासाठी खरीप पिकांसाठी एम एस पीमध्ये वाढ केली आहे. मागील वर्षाच्या तुलनेत कारळे म्हणजे कारडेमध्ये नऊशे त्र्याऐंशी प्रति क्विंटल तर तिळीत सहा सहाशे बत्तीस प्रति क्विंटल आणि तूरमध्ये पाचशे पन्नास प्रति क्विंटल अशी तेलबिया आणि कडधान्य एम एस पीमध्ये सर्वाधिक शिफारिश वाढीची शिफारस करण्यात आली आहे. आता बघूयात आपण minimum support price of all kharif crops of marketing season दोन हजार चोवीस आणि पंचवीस आर एस पर क्विंटल. आता आपण बघूयात की पर क्विंटलचे कशाप्रमाणे भाव वाढलेले आहेत. इथं आता वरती बघा तुम्ही, इथं क्रॉप्स दिसतील, त्याच्यानंतर तुम्हाला एम एस पी दिसेल, त्याच्यानंतर तुम्हाला कॉस्ट, त्याच्यानंतर मार्जिन, एम एस पी आणि M S P increase in दोन हजार चोवीस पंचवीस ओव्हर दोन हजार बावीस आणि तेवीस, म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या तेवीस आणि चोवीसच्या तुलनेत दोन हजार वीस दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये किती वाढ झालेली आहे ते देखील आपण बघूयात. सर्वप्रथम बघायला गेलं तर पॅडी, पॅडी म्हणजेच भात. भातला जे कॉमनमध्ये होतं, कॉमनमध्ये आहे ते तेवीसशे रुपये क्विंटलने, जे मागील वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसला एकवीसशे त्र्याऐंशी होतं. त्याच्यानंतर ग्रेड एला तेवीसशे वीस आणि मागील वर्षी जे होतं बावीसशे तीन रुपये.
पुढे बघूया आपण ज्वार. ज्वारीला हायब्रीड ज्वारी जी ह्या वर्षी जो प्रति क्विंटल भाव देण्यात आलेला आहे तो म्हणजे तेवीसशे एकाहत्तर तेहतीसशे एकाहत्तर रुपये, जो मागील वर्षी होता एकतीसशे ऐंशी रुपये. जवळजवळ एकशे एक्क्याण्णव रुपयाच्या आसपास याचा भाव वाढलेला आहे. त्याच्यानंतर आपण मालदांडी जी ज्वारी आहे त्याचा चौतीसशे एकवीस रुपये आहे आणि जो मागील वर्षी बत्तीसशे पंचवीस होता, म्हणजे जवळजवळ या ज्वारीमागे एकशे शहाण्णव रुपये वाढविलेले आहेत. त्याच्यानंतर बाजरी, जी बाजरी आहे ती सव्वीसशे पंचवीस. त्याच्यानंतर जी मागच्या वर्षी पंचवीसशे होती. पुढे आपण बघूया रागी म्हणजेच नाचणी बेचाळीसशे नव्वद. आता आपण बघू की मका, जी मका आहे ती जवळजवळ मागील वर्षाच्या तुलनेत एकशे पस्तीस रुपयाने हमी भाव वाढलेला आहे. जो दोन हजार नव्वद होता तो वाढून बावीसशे पंचवीस रुपये ह्या वर्षी करण्यात आलेला आहे. तुरीचा सात हजार पाचशे पन्नास, मूंग आठ हजार सहाशे ब्याऐंशी, उडीद जो आहे सात हजार चारशे. त्याच्यानंतर भुईमुंग जो आहे भुईमुंगचा सहा हजार सातशे त्र्याऐंशी, जो चारशे सहा रुपयाने प्रति क्विंटल भाव वाढलेला आहे. सूर्यफूल, सूर्यफूलचं जर बघायला गेलं तर सात हजार दोनशे ऐंशी, मागच्या वर्षाच्या तुलनेत पाचशे वीस रुपयाने इन्क्री वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर आपण बघूया सोयाबीन. सोयाबीनचं देखील तसंच आहे की जवळजवळ दोनशे ब्याण्णव रुपये इन्क्रीज झालेले आहेत, चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. त्याच्यानंतर सेसामिन म्हणजेच तीळ, तिळीच्या भावात देखील सहाशे बत्तीस रुपयाने प्रति क्विंटल वाढ झालेली आहे. आणि त्याच्यानंतर निग निग नायग्रेसीड म्हणजेच आपण असं म्हणूया की कराळे, रामतील किंवा खुरासणी याच्या भावामध्ये देखील नऊशे त्र्याऐंशी रुपयाची वाढ ही गेल्या वर्षाच्या तुलनेत झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कापूस दरात जो मीडियम स्टॅपलचा आहे त्याला सात हजार एकशे एकवीस रुपये हमीभाव मिळालेला आहे, जो मागील वर्षाच्या तुलनेत जवळजवळ पाचशे एक रुपयाने वाढ झालेली आहे. मागील वर्षी सहा हजार सहाशे वीस रुपये हा कापसाचा आधारभूत मूल्य होता, तो वाढून जवळजवळ सात हजार एकशे एकवीस झालेला आहे. आणि जो लाँग स्टॅपलमध्ये जो मोठ्या धाग्याचा आहे त्याचा सात हजार पाचशे एकवीस रुपये, त्याचा देखील मागील वर्षाच्या तुलनेत पाचशे एक रुपयाने याच्यात देखील वाढ झालेली आहे. सर्व देय खर्चाच्या भाड्याने मानवी श्रम, बैल मजूर, भाडेतत्वावर दिलेले भाडे, बियाणे, खते, सिंचन शुल्क यासारख्या सामग्रीचा वापरावर झालेला जो खर्च आहे तो अवजारे आणि शेती इमारतीवरील जो खसारा आपण म्हणूया की भांडवलावरील व्याज, पंप चालवण्यासाठी डिझेल, विद्युत इत्यादी आणि कौटुंबिक श्रमांचे मूल्य यामध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. भात ग्रेड अ, ज्वारी मालदांडी आणि कापूस मुख्य लांब यांचा जो खर्च आहे तो स्वतंत्रपणे संकलित केलेला आहे. आता आपण बघूया की प्रेस इन्फॉर्मेशन. विपणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी खरीप पिकांसाठी हमीभावातील वाढ ही केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार अठरा एकोणावीसच्या घोषणेनुसार भाव निश्चित करण्याच्या अखिल भारतीय भारित सरासरी उत्पादन खर्चाच्या किमान दीडपट आहे. बाजरी सत्याहत्तर आणि त्यानंतर तूर एकोणसाठ व मका चोपन्न आणि उडीद बावन्न यांच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या ज्या त्यांच्या उत्पादन खर्चाच्या जास्त खर्च अपेक्षित आहे. तर आपण बघूयात, क्रॉप्समध्ये देखील काही डिटेल्स दिलेल्या आहेत. दोन हजार तीनमध्ये जो एम एस पी होता तो, त्याच्यानंतर दोन हजार तेरा आणि चौदामध्ये जो भाव हमीभाव होता तो आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये जो भाव होता तो. त्याच्यामध्ये आपण बघूया increasement in M S P in दोन हजार तेरा आणि चौदा, म्हणजे दोन हजार तेरा आणि चौदामध्ये जी भा हमीभावात वाढ झालेली आहे तो तक्ता आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये जो हमीभावाची वाढ झालेली आहे तो तक्ता. यामध्ये आपण बघू शकता की स्पष्टपणे प्र प्रत्येक जो आता भाताचा आहे तर तो दोन हजार तीन आणि चारमध्ये पाचशे पन्नास होता, जो दोन हजार तेरा चौदामध्ये वाढून तेराशे दहा झाला. मित्रांनो, ही होती जी प्रेस नोट, आपण इन्फॉर्मेशन ती थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला. माहिती आवडल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.